असं म्हणतात की ऋषीमुनींची ज्यांची दीर्घ तपस्या असते त्यांची प्रज्ञा जागृत होते. मी दोन तीन उदाहरणं देतो. आता आज वेधशाळा निघाली, आज ते ग्रहण वगैरे सगळं सांगतात, इतक्या वेळेला होईल, अमक्या देशात दिसेल वगैरे वगैरे. पूर्वीच्या काळी काय होतं, पण आपल्या इथं ग्रहण पंचांग किती वर्षापासून आहे आणि चालूच आहे. तर ही ऋषीची प्रज्ञा. दुसरं, शंकराचार्य पाच वर्षाचे असताची परवानगी घेऊन गुरु स शोधण्यासाठी नर्मदेकाठी गेले. तर त्यांचे गुरु जे होते त्यांनी विचारलं, तू कोण आहे? तर त्यांनी पाच वर्षाच्या वयात चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम हे स्तोत्र म्हटलेलं आपण वाचलेलं आहे, संस्कृतमध्ये आहे, अतिशय सुंदर आहे. तर पाच वर्षाच्या मुलाला काय येते, पण शंकराचार्याची प्रज्ञा जागृत झाली होती. दुसरं उदाहरण आपली माऊलीचंच आहे. अल्पवयात ज्ञानेश्वरी सांगितली, लिहिली नाही. माऊलीने ज्ञानेश्वरी श्रोत्यांना सांगितली आणि